शेतकऱ्यांच्या नावे परस्पर 550 कोटी रुपयांचं बोगस कर्ज काढणाऱ्या गंगाखेड शुगर्सचे चेअरमन रत्नाकर गुट्टेवर औरंगाबाद सीआयडीनं कारवाई केली आहे. सीआयडीनं अटक केल्यानंतर गंगाखेड न्यायालयानं गुट्टेचा जामीन फेटाळलाय. त्यामुळे गुट्टेची कोठडीमध्ये रवानगी करण्यात आली आहे. यापूर्वी 3 आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावली होती. हे तिघही न्यायालयीन कोठडी भोगत असताना न्यायालयानं आता गुट्टे आणि लेखापाल गायकवाड यांनाही न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. रत्नाकर गुट्टेनं विविध बँकांशी संगनमत करून कारखान्याला ऊस देणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या नावे बोगस कर्ज काढून फसवणूक केल्याचा गंगाखेड पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीसह विविध गुन्हे दाखल करण्यात आले होते. हा तपास औरंगाबाद सीआयडीकडे वर्ग करण्यात आला होता. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी विधानसभेत गुट्टे यांच्या अटकेसाठी आवाज उठवला होता, पण त्यांना तेव्हा अटक झाली नव्हती.
आज अत्यंत आनंदाचा दिवस आहे. एक तासापूर्वी महाराष्ट्राचा नीरव मोदी Ratnakar Gutte, ज्याच्यासाठी मी जंग जंग पछाडलं, करोडो रुपयाचं शेतकऱ्याला बुडवण्याचं काम, बुडवण्याचं पाप ज्या माणसानं केलं, अखेर माझ्या प्रयत्नाला आज यश आलेलं आहे आणि रत्नाकर गुट्टेला अटक झालेली आहे.